नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ जर कोणाला हे दोन पी डी एफ घ्यायचे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे पी डी एफ घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार अकरापासून ते सन दोन हजार तेवीसपर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. त्या पी डी एफमध्ये सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे ते सर्वांनी एकदा घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्रामध्ये वाघांसाठी राखीव असलेलं अभयारण्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, वाघांसाठी राखीव असलेलं अभयारण्य पुढीलपैकी कोणतं आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील मेळघाट हे अभयारण्य वाघांसाठी राखीव असलेलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, दख्खनच्या पठारावर कोणत्या प्रकारची मृदा प्रामुख्याने आढळते? बघा, दख्खनच्या पठारावर खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा प्रामुख्याने आढळते? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, दख्खनच्या पठारावर कोणत्या प्रकारची मृदा प्रामुख्याने आढळते? तर दख्खनच्या पठारावर रेगूर ही मृदा प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, चहाच्या मळ्यासाठी कोणत्या प्रकारची मृदा सर्वात जास्त उपयुक्त असते? बघा, चहाच्या मळ्यासाठी कोणत्या प्रकारची मृदा सर्वात जास्त उपयुक्त असते? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील पर्वतीय मृदा या प्रकारची मृदा चहाच्या मळ्यासाठी आवश्यक मृदा असते. प्रश्न क्रमांक चौथा बघा, गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी पुढीलपैकी कोणती आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील यमुना ही नदी गंगा नदीची सर्वात मोठी ती उपनदी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, उटी हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? उटी हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील उटी हे थंड हवेचं ठिकाण तामिळनाडू या राज्यामधलं ते थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अस्सल मेंढा हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? अस्सल मेंढा हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे?
विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील अस्वलमेंढा हे धरण चंद्रपूर या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, सोमनाथ हे ज्योतिर्लिंगाचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सोमनाथ हे ज्योतिर्लिंगाचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, सोमनाथ हे ज्योतिर्लिंगाचं मंदिर गुजरात या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, हल्दिया हे भारतामधलं एक प्रमुख बंदर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? हल्दिया हे भारतामधलं प्रमुख बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, हल्दिया हे भारतामधलं प्रमुख बंदर पश्चिम बंगाल या राज्यामधलं ते प्रमुख बंदर आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारताची पहिली अणुभट्टी अप्सरा खालीलपैकी कोणत्या वर्षी उभारण्यात आली? बघा, भारताची पहिली अणुभट्टी बघा अप्सरा आहे कोणत्या वर्षी ती उभारण्यात आली होती? विद्यार्थी मित्रांनो, भारताची पहिली अणुभट्टी सन एकोणीसशे छप्पन या वर्षी ती उभारण्यात आली. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, पेंच हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पेंच हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? पेंच. विद्यार्थी मित्रांनो, पेंच हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहेत? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, भंडारा या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मॅग्नीजचे साठे आहेत. प्रश्न क्रमांक बारा बघा, भारतामध्ये सर्वाधिक गहू उत्पादन करणारे राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, गव्हाचं सर्वात जास्त उत्पादन पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होत असते? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक गव्हाचं उत्पादन हे होत असते. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, ध्वनीच्या तीव्रतेचं एकक पुढीलपैकी कोणतं? बघा, ध्वनीच्या तीव्रतेचं एकक पुढीलपैकी कोणतं एकक आहे? बघा, डेसिबल हे ध्वनीच्या तीव्रतेचं एकक आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बी सी जी ही लस पुढीलपैकी कोणत्या रोगासाठी प्रतिबंधात्मक लस म्हणून वापरतात? बी सी जी ही लस पुढीलपैकी कोणत्या रोगासाठी बघा प्रतिबंधात्मक लस म्हणून वापरतात? विद्यार्थी मित्रांनो, बी सी जी ही लस क्षयरोगासाठी प्रतिबंधक लस म्हणून ती प्रामुख्याने वापरतात. पुढचा प्रश्न बघा, चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा पुढीलपैकी कोणती आहे? बघा, चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा पुढीलपैकी कोणती आहे?
विद्यार्थी मित्रांनो, चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा ए ए जी. बघा, या ठिकाणी चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ? सत्यार्थ प्रकाश या नावाचा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? विद्यार्थी मित्रांनो, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ स्वामी दयानंद सरस्वती यांनी सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणाच्या पुढाकाराने प्रार्थना समाज यांची स्थापना झाली? बघा, पुढीलपैकी कोणाच्या पुढाकाराने प्रार्थना समाजाची स्थापना ही झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्या पुढाकाराने प्रार्थना समाजाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा. बघा, खालीलपैकी कोणी मुक्तिसदन यांच्या संस्थापिका खालीलपैकी बघा, मुक्तिसदन यांच्या संस्थापिका पुढीलपैकी कोण आहेत? बघा, मुक्तिसदन यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? तर पंडिता रमाबाई यांनी मुक्तिसदन यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना पुढीलपैकी कोणी के- स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्ष यांची स्थापनाही त्यांनी केलेली आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, माय कंट्री माय लाईफ या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण? माय कंट्री माय लाईफ या नावाचं पुस्तक पुढीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा विद्यार्थी, माय कंट्री माय लाईफ या नावाचं पुस्तक एल के अडवाणी यांचं ते पुस्तक आहे. बघा, प्रश्न क्रमांक एकवीस बघा, लज्जा या कादंबरीच्या लेखिका पुढीलपैकी कोण आहे? लज्जा या कादंबरीच्या लेखिका पुढीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक दोन राहील तस्लिमा नसरीन लज्जा या कादंबरीच्या लेखिका आहेत. प्रश्न क्रमांक बावीस बघा, लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान कोणत्या देशामध्ये? बघा, लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान पुढीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान बघा इंग्लंड या देशामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, जागतिक दूरसंचार दिन पुढीलपैकी केव्हा असतो? जागतिक दूरसंचार दिन पुढीलपैकी केव्हा असतो? बघा, जागतिक दूरसंचार दिवस सतरा मे या दिवशी जागतिक दूरसंचार दिवस असतो. बघा, पुढचा प्रश्न बघा, जागतिक आरोग्य संघटना म्हणजे W H O World Health Organization, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये वारंवार रिपीट होत असतो. बघा, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंचवीस, श्रीमान योगी हे मराठीमधलं साहित्य पुढीलपैकी कोणाचं आहे? बघा, श्रीमान योगी हे मराठीमधलं साहित्य पुढीलपैकी कोणाचं साहित्य आहे?
बघा, श्रीमान योगी हे साहित्य रणजित देसाई यांचं ते साहित्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, अस्पृश्यता निर्मूलन यांच्यासाठी सन एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये बघा महर्षी कर्वे यांनी पुढीलपैकी कशाची स्थापना केली? महर्षी कर्वे यांनी सन एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये पुढीलपैकी कशाची स्थापनाही केलेली आहे? बघा, त्यांनी समता समता मंच यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चौदा तळे सत्याग्रह पुढीलपैकी कोणत्या वर्षी केला? बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चौदा तळे सत्याग्रह पुढीलपैकी कोणत्या वर्षी केलेला सत्याग्रह आहे? तर एकोणीस सत्तावीस या वर्षी सत्यानी सत्याग्रह केला होता. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, बनावट नोटा शोधण्यासाठी बँकेमध्ये कोणत्या लाईटचा वापर कर बनावट नोटा शोधण्यासाठी बँकेमध्ये कोणत्या लाईटचा वापर करतात? बघा, ऑप्शन क्रमांक एक राहील अल्ट्रा व्हायोलेट या लाईटचा प्रामुख्याने वापर. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, आधुनिक जैवतंत्रज्ञान कोणत्या पातळीवर बघा कार्य करते? आधुनिक जैवतंत्रज्ञान कोणत्या पातळीवर कार्य करते? बघा, आधुनिक जैवतंत्रज्ञान हे रेणू या पातळीवर ते कार्य करते. प्रश्न क्रमांक तीस बघा, वजन आणि मापे यांचं जागतिक कार्यालय बघा वजन आणि मापे यांचं जागतिक कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर पॅरिस या ठिकाणी वजन आणि मापे यांचं जागतिक कार्यालय आहे. बघा, प्रश्न क्रमांक एकतीस बघा, रिओ दी जानेरो या शहरामध्ये वसुंधरा शिखर परिषद बघा खालीलपैकी कोणत्या वर्षी भरली? बघा, रिओ दी जानेरो या शहरामध्ये पहिली वसुंधरा परिषद कोणत्या वर्षी भरली? बघा, तर जून सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पहिली वसुंधरा परिषद ही भरलेली आहे. विद्यार्थी सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला तर सबस्क्राईब सर्वांनीच करायचं आहे. बघा, पुढचे प्रश्न बघा, पालघर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? बघा, पालघर हा जिल्हा विद्यार्थी मग पालघर हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. बघा, कोराडी औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प? कोराडी हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? कोराडी कोराडी खापरखेडा, उमरेड हे सर्व औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामधले ते प्रकल्प आहेत. बघा, पुढचा प्रश्न बघा, गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामधले ते बघा डोंगर गाळणा डोंगर कोणत्या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत? विद्यार्थी मित्रांनो, गाळणा डोंगर हे धुळे जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, तापी आणि गोमाई या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? बघा, तापी आणि गोमाई या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? बघा, तापी आणि गोमाई यांचा संगम प्रकाशे या ठिकाणी होतो. पुढचा प्रश्न बघा, घाटघर हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो? बघा, घाटघर हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे.
प्रश्न क्रमांक सातवा बघा, दूधगंगा या प्रकल्पामध्ये महाराष्ट्राचं सहकारी राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? दूधगंगा या प्रकल्पामध्ये महाराष्ट्राचं सहकारी राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? तर कर्नाटक हे राज्य महाराष्ट्राचं सहकारी राज्य आहे दूधगंगा प्रकल्पामध्ये. प्रश्न क्रमांक आठवा बघा, नागझिरा हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? नागझिरा हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, नागझिरा हे अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामध्ये ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, न्यू इंडिया व कॉमनवेल्थ ही वर्तमानपत्रे पुढीलपैकी कोणाचे? न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ ही वर्तमानपत्रे पुढीलपैकी कोणाची वर्तमानपत्रे आहेत? तर बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, ॲनी बेझंट यांची ती वर्तमानपत्रे आहेत. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, जिना हाऊस हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? जिना हाऊस हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा जिना हाऊस हे मुंबई या ठिकाणी, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा, नथुला ही खिंड कोणत्या राज्यामध्ये? नथुला ही खिंड पुढीलपैकी कोणत्या राज्यामधली ती खिंड आहे? विद्यार्थी मित्रांनो, नथुला ही खिंड सिक्कीम या राज्यामधली ती खिंड आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, इतिहासाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? इतिहासाचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा इतिहासाचे जनक असे हेरोडोटस यांना इतिहासाचे जनक असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? बघा रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशन यांची स्थापना ती त्यांनी केलेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, वंदे मातरम या नावाचं वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणी सुरू केले? वंदे मातरम या नावाचं वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणी सुरू केले? वंदे मातरम तर अरविंद घोष यांनी वंदे मातरम या नावाचं वर्तमानपत्र हे सुरू केलेलं आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, दक्षिणेमधील विजयनगर या राज्याची राजधानी पुढीलपैकी विजयनगर या राज्याची राजधानी पुढीलपैकी कोणती होती? तर हम्पी विजयनगर राज्याची राजधानी. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना बघा सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुढीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? बघा सन ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना ही केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, लोकमान्य टिळक लिखित सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा अग्रलेख पुढीलपैकी कोणत्या वर्तमानपत्रामधून प्रकाशित करण्यात आला होता? लोकमान्य टिळक लिखित सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा अग्रलेख केसरी या वर्तमानपत्रामधून तो प्रकाशित करण्यात आला होता. बघा प्रश्न क्रमांक दहावा बघा, उत्क्रांतीवाद हा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला? बघा उत्क्रांतीवाद हा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला सिद्धांत आहे? उत्क्रांतीवाद.
बघा, चार्ल्स डार्विन यांनी तो मांडलेला सिद्धांत आहे उत्क्रांतीवाद. प्रश्न क्रमांक अकरा बघा, सार्वजनिक काका असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? सार्वजनिक काका असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, सार्वजनिक काका असे गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, महाराष्ट्रामधले पहिले सशस्त्र क्रांतिकारक पुढीलपैकी बघा महाराष्ट्रामधले पहिले सशस्त्र क्रांतिकारक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, वासुदेव बळवंत फडके हे महाराष्ट्र राज्यामधले पहिले सशस्त्र क्रांतिकारक आहेत. प्रश्न क्रमांक तेरा बघा, महात्मा गांधी यांचा जन्म पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये झाला होता? बघा, महात्मा गांधी यांचा जन्म कोणत्या राज्यामध्ये झाला होता? तर गुजरात या राज्यामध्ये महात्मा गांधी यांचा जन्म हा झालेला आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, महाराष्ट्र धर्म या नावाचं मुखपत्र पुढीलपैकी कोणी सुरू केले होते? महाराष्ट्र धर्म या नावाचं मुखपत्र पुढीलपैकी कोणी सुरू केले होते? बघा, आचार्य विनोबा भावे यांनी महाराष्ट्र धर्म या नावाचं मुखपत्र हे सुरू केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? भारतामध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? तर लॉर्ड मेयो यांना भारतामध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्युत प्रवाह मोजण्याचं एकक पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, विद्युत प्रवाह मोजण्याचं एकक पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, अँपियर हे विद्युत प्रवाह मोजण्याचं एकक आहे. पुढचा प्रश्न बघा, इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या बघा इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या पुढीलपैकी कशाचं उदाहरण आहे? बघा, इंद्रधनुष्य प्रकाशाच्या अपस्करण, बघा प्रकाशाचे अपस्करण यांचं ते उदाहरण आहे. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. सोडियम क्लोराईड म्हणजेच मीठ. बघा, मिठाचं रासायनिक सूत्र पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, मिठाचं रासायनिक सूत्र पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, मिठाचं बघा एन ए सी एल. बघा, हे मिठाचं रासायनिक सूत्र बघा N A C L sodium chloride. पुढचा प्रश्न, जूल हे पुढीलपैकी कशाचं एकक आहे? जूल हे पुढीलपैकी कशाचं एकक आहे? जूल. बघा, जूल हे काय आहे? जूल हे ऊर्जेचं एकक आहे. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी वांझपणा येतो? बघा, पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी वांझपणा येतो? बघा, जीवनसत्व ई या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा पुढीलपैकी कोणती? बघा, चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा बघा ए जी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, निष्काम कर्ममठ यांची स्थापना पुढीलपैकी कोणी निष्काम कर्ममठ यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे?
बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी निष्काम कर्म मठ यांची स्थापनाही केलेली आहे. राष्ट्रीय मतदार दिवस बघा, राष्ट्रीय मतदार दिवस पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो? तर पंचवीस जानेवारी या दिवशी राष्ट्रीय मतदार दिवस असतो. बघा, भारतामध्ये सार्वजनिक क्षेत्रामध्ये सर्वात मोठी बँक पुढीलपैकी कोणती? सार्वजनिक क्षेत्रामध्ये भारतामध्ये सर्वात मोठी बँक पुढीलपैकी कोणती आहे? तर एस बी आय ही सार्वजनिक क्षेत्रामधली सर्वात मोठी बँक आहे. बघा, जी एस टीमधलं एस हे पुढीलपैकी बघा जी एस टीमधलं एस हे एस हे पुढीलपैकी कशासाठी असते? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षात चालू घडामोडीचं पी डी एफ जर कोणाला हे दोन पी डी एफ घ्यायचे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला यामध्ये दोन हजार अकरापासून ते दोन हजार तेवीसपर्यंत झालेले सर्व प्रश्न आणि महत्त्वाचे नोट्स, तुम्हाला एका वर्षात चालू घडामोडीचं पी डी एफ, तुम्हाला सर्व काही महत्त्वाचं सर्व मिळेल फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. तुम्ही नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे, व्हॉट्सॲपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या व्हॉट्सॲपला लगेच दिल्या जातील.